नमस्कार मंडळी, खरं तर आज सांगायचं झालं की Saguna Baugमध्ये यायचं कारण 23 मार्चला जागतिक हवामान दिन म्हणून साजरा केला जातो. या हवामान संघटनेची स्थापना जवळपास 150 वर्षापूर्वी झालेली आहे. 1950ला या संघटनेची स्थापना झाली आणि या संघटनेची स्थापना करामध्ये 31 देशांमध्ये भारतसुद्धा होता. पण आज कुठेतरी शर्मेची बाब आहे आणि लाजेची बाब आहे की आज आपण जगामध्ये तिसऱ्या क्रमांकावर सर्वात प्रदूषित देश म्हणून आपली यादी आहे आणि पहिल्या 50 देशांमध्ये 42 शहरे ही भारतामध्ये आहेत जी खूप जास्त प्रदूषण आहेत. आणि बागेत यायचं कारण म्हणजे असं की बागेमध्ये वेगवेगळ्या राज्यातून अगदी परदेशातून सुद्धा पर्यटक येतात. म्हणजे आपला मेसेज जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा म्हणून आम्ही बागेत आलेलो आहे आणि जेणेकरून आता पुढच्या येणाऱ्या पिढीवर अशी परिस्थिती उद्भवू नये. म्हणजे आता तुम्ही बघू शकता कसं कृत्रिम पद्धतीचा त्यांनी ऑक्सिजन बाटला घेतलेला आहे. एवढं प्रदूषण वाढत चाललेलं आहे की आता आपल्याला शुद्ध हवासुद्धा नसणारे श्वास घ्यायला, म्हणून जेणेकरून आपण आपल्या सवयी बदलल्या पाहिजेत. यामुळे यांनी समोर लिहिलं पण बघा, अशी परिस्थिती भविष्यात निर्माण होऊ नये म्हणून आत्ताच जागे व्हा आणि आपल्या सवयी बदला, जेणेकरून प्रदूषण आपण कमी करू. म्हणजे पब्लिक ट्रान्सपोर्ट आता खूप कमी झालेलं आहे. आपण प्रत्येकजण स्वतंत्र गाड्या वापरतो, मग कुठेतरी सायकलींचा वापर करा, पब्लिक हे वापरा. त्यानंतर आपल्याला जे जे प्रदूषण हे करता येईल, म्हणजे कचरा कमी करण्याचा किंवा इंधन कमी वापरायचा, जे काय प्रदूषण टाळण्यासाठी करता येईल ते करा, कारण की पुढे भविष्यात अशी परिस्थिती निर्माण नको व्हायला. आणि यापुढे काय म्हणजे मॅसेज देऊ आपण, म्हणजे आता लहान पोरं अशी आहेत यांचं भविष्य कसं होईल हे या चित्रातून दिसतोय आणि हे चित्र जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आज आपण Saguna Baugमध्ये आलेलो आहे. धन्यवाद.